सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र बनवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असेल तरच त्यांना पी एम किसान, पीक विमा आणि इतर तत्सम सरकारी योजनांचा लाभ मिळणार आहे. यासाठी खेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढून घेण्याचं आवाहन महसूल विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. तहसीलदार ज्योती देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात रॅली आणि शिबिरांचं आयोजन करून शेतकरी ओळखपत्रांची माहिती देण्यात येते. सर्व गावातील ग्राम महसूल अधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं ओळखपत्र काढून देण्याचं काम सुरू आहे. हे शेतकरी ओळखपत्र शेतकऱ्यांचं आधार कार्ड जमिनीच्या तपशिलांशी जोडलं जाणार आहे. शेतकरी आय डीवर शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती संकलित होणार आहे. त्यामुळे उपलब्ध असलेल्या योजनांचे फायदे मिळण्यास सोपं होईल. शेतकऱ्यांना फार्मर I D बनवणं बंधनकारक करण्यात आलं आहे, तरच त्यांना सरकारी योजनांचा लाभ घेता येईल. शेतकऱ्यांचं निरीक्षण करण्यासाठी हे कार्ड वापरलं जाईल. यामुळे सरकारला शेतकऱ्याची जमीन, त्यांचं पशुधन, त्यानं घेतलेल्या पिकांची माहिती मिळेल. आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर आणि शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतः उपस्थित राहणं देखील आवश्यक आहे. शेतकरी नोंदणीतून शेतकऱ्यांना कागदपत्राशिवाय डिजिटल के सी सीद्वारे बँकेकडून जास्तीत जास्त दोन लाख रुपयांचं कर्ज मिळू शकते. रिपीट, दोन लाख रुपयांचे कर्ज मिळू शकते. शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि पीक विमा भरपाई मिळणं सोपं होईल.
फार्मर I D तयार करतो. बघा, जसं आधार कार्ड असतं, आधार कार्डावर एक नंबर असतो आपल्याला, त्याप्रमाणे आपल्याला फार्मर I D वरती एक बारा आकडी नंबर असतात. काय फायदे होणार आहे या फार्मर I डीचे? पहिला फायदा आहे, जे अनुदान तुम्हाला मिळतं, पीक विमा असेल, पी एम किसान असेल किंवा इतर अतिवृष्टी आहे, दुष्काळाचे पैसे, हे जे मिळतात हे त्या आय डीमुळे तुम्हाला एकदम सहजपणे मिळणार.